चला तर आज बनवूया पनीरची ही एक रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी घरगुती मसाल्यांमध्ये paneer tikka masala. यासाठी मी घेतले आहे पावशेर पनीर, ते मी चौकोनी तुकड्यांमध्ये कट करून घेते. अशा प्रकारे सर्व पनीर मी चौकोनी तुकड्यांमध्ये कट करून घेतले. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला व अर्धा चमचा हळद, च चवीपुरतं मीठ, दोन चमचे मोठे चमचे दही, दोन चमचे तंदुरी मसाला व आले लसणाची पेस्ट हे सर्व मिक्स करून हे सर्व मसाले पनीरला एकदम हलक्या हाताने लावायचे, नाहीतर मग पनीरचे तुकडे तुटू शकतात. त्यामुळे एकदम हलक्या हाताने हे सर्व मसाले पनीरला व्यवस्थित चोळून घ्यायचे व झाकण ठेवून एक अर्धा तास हे बाजूला ठेवून द्यायचे. पनीर मॅरिनेट करून आपण बाजूला ठेवून दिले आहे. तोपर्यंत मी ग्रेव्हीसाठी मसाल्याची तयारी करून घेते. त्यासाठी काय केले, पॅनमध्ये थोडेसे तेल टाकून त्यामध्ये जिरे टाकले व तीन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून मी तेलामध्ये फ्राय करून घेते. थोडेसे लालसर का झाल्यानंतर त्यामध्ये खडे मसाले टाकून घेऊ. त्यामध्ये मी दोन वेलची घेतली, चार लवंगा, चार मिरे, थोडासा दालचिनीचा तुकडा, एक मोठी वेलची व थो एक चक्रफूल बारीक करून घेतले. त्यानंतर हे मसाले पण कांद्याबरोबर व्यवस्थित परतून घ्यायचे. कांदा थोडासा लाल झाल्यानंतर त्यामध्ये चार ते पाच पा लसणाच्या पाकळ्या व दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून ते पण कांद्याबरोबर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर जर तिखट हवे असेल तर तीन ते चार हिरवी मिरचीचे तुकडे तुम्ही घालू शकता. त्याचप्रमाणे पाच ते सहा काजू व थोडंसं मीठ टाकून मी झाकण ठेवून हे एक दोन ते तीन मिनटं परतून घेते. मीठ टाकल्यामुळे कांदा व टोमॅटो गळण्यासाठी मदत होते. अशा प्रकारे हा मसाला व्यवस्थित असा फ्राय करून घेतला. त्यानंतर हा मसाला व्यवस्थित थंड होऊन द्यायचा व थंड झाल्यावरच हा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित बारीक असा दळून घ्यायचा. तर अशा प्रकारे दोन पार्टमध्ये करून मी हा मसाला व्यवस्थित असा बारीक करून घेतला. आता पनीर मॅरिनेट होण्यासाठी ठेवले, त्यालाही अर्धा तास होऊन गेला आहे. त्यानंतर मी आता पनीर पॅ एका पॅनमध्ये थोडेसे तेल लावून घेतले. त्यावर पनीर मॅरिनेट केलेले पनीरचे पीस मी घालून घेतले आहे. अशा प्रकारे बारीक गॅसवर दोन ते तीन मिनटं एका बाजूने व परत पलटून दोन ते तीन मिनटं दुसऱ्या बाजूने व्यवस्थित पनीर हे फ्राय करून घ्यायचे. टोटल तीन ते चार मिनटामध्ये पनीर व्यवस्थित फ्राय होतात.
दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर हे सर्व पनीर टिश्यू पेपरवर मी काढून घेतले. त्यानंतर पर पुन्हा उरलेले पनीर मी अशाच प्रकारे पॅनला तेल लावून त्यावर कोट केलेले पनीर मी घालून घेतले. व दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय करून हेही पनीर मी काढून घेतले. चला तर आता आपला मसालाही दळून तयार आहे व प-, पनीरही फ्राय करून तयार आहे. त्यानंतर मेन कोर्ससाठी मी पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घेतले. त्यानंतर त्यात मोहरी, जिरे व दळलेला मसाला घालून एक पाच ते सात मिनटं बारीक गॅसवर हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसाला अर्धवट परतून झाल्यानंतर त्यामध्ये सर्व मसाले घालून घ्यायचे. त्यामध्ये अर्धा चमचा मी हळद टाकली, दोन चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धना पावडर व कलरसाठी मी ही रेडीमेड मिरची पावडर वापरली आहे. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट व एक चमचा गरम मसाला, हे सर्व मसाले मी परत तीन ते चार मिनिटांसाठी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. सारखा हलवत हलवतच तेल सुटेपर्यंत हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून गरजेनुसार आपले ग्रेव्ही तयार करण्यासाठी हवे तेवढे पाणी आपण घालून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ व थोडीशी कोथिंबीरही घालून घ्यायची. त्यानंतर एक छोटीशी उकळी आल्यानंतर पनीरचे फ्राय केलेले पीस आपण यामध्ये घालून घ्यायचे. थोडीशी कसुरी मेथी हातावर चोळून यामध्ये टाकायची, त्याच्यामुळे भाजीचा फ्लेवर खूप छान येतो. भाजीला स्मोकी फ्लेवर व हॉटेलसारखी चव येण्यासाठी मी बाजूला एक कोळसा गरम करून घेतला. त्यानंतर भाजीच्या पॅनमध्ये एक छोटीशी वाटी ठेवून गरम केलेला कोळसा व त्यावर एक तेलाची धार टाकून झा एक पाच ते सात मिनिटांसाठी झाकण ठेवून ही भाजी पुन्हा एकदा उकळून घेतली. कोळशामुळे भाजीला खूप छान स्मोक येतो व भाजीची चवही मस्त हॉटेलसारखी लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल मा तर माझ्या चॅनलवर जाऊन आणखी माझ्या रेसिपी पहा, लाईक, शेअर, कमेंट करा व माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. चला तर हा एक घास तुमच्यासाठी. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.